Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सध्या MH CET nursing cap round 2 याची प्रोसेस सुरू आहे. ज्याही विद्यार्थ्यांना BSc nursing cap round 2मध्ये college मिळालं आहे, असे विद्यार्थी आपण या ठिकाणी पाहू शकतो. 29/8/2025 संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत जाऊन जेही कॉलेज त्यांना मिळालं आहे अशा कॉलेजमध्ये प्रवेश करू शकतात. ज्याही विद्यार्थ्यांना या राऊंडमध्ये कॉलेज मिळालं आहे व अपग्रेडेशनसाठी जायचं आहे, अशा विद्यार्थ्यांसंदर्भाने काही प्रश्न येत आहेत. तसेच ज्या विद्यार्थ्यांना अद्याप कॉलेज मिळालं नाही, नावासमोर अशा प्रकारे आपण इथे पाहू शकतो चॉईस not available आलेला आहे, हे विद्यार्थी कॅप राऊंड 3साठी कशा प्रकारे पार्टिसिपेट करू शकतात व ज्या विद्यार्थ्यांना ऑलरेडी कॉलेज मिळालं आहे परंतु ते विद्यार्थी बेटरमेंटसाठी वेट करत आहेत, अशा विद्यार्थ्यांनी पुढील प्रोसेस कशा प्रकारे करायची असेल या संदर्भाने या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्याही विद्यार्थ्यांना कॅप राऊंड 1 किंवा कॅप राऊंड 2 मध्ये कॉलेज मिळालं असेल व जे विद्यार्थी कॅप राऊंड 1 मध्ये जॉईन आहेत परंतु नावासमोर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता अशा प्रकारे नो चेंज आलेला असेल, म्हणजेच राऊंड 2 मध्ये देखील जे तुम्हाला राऊंड 1 मध्ये कॉलेज मिळालं होतं तेच कॉलेज राहिलेलं असेल, तर अशा विद्यार्थ्यांनी कोणतीच प्रोसेस करण्याची गरज नाही. हे विद्यार्थी कॅप राऊंड 3 साठी चॉईस फिल करून भाग घेऊ शकतात. ज्या विद्यार्थ्यांना नव्यानं कॅप राऊंड 2 मध्ये अशा प्रकारे एखादं कॉलेज मिळालं असेल, आपण या ठिकाणी पाहू शकतो. तर ज्याही विद्यार्थ्यांना कॅप राऊंड 2 मध्ये एखादे कॉलेज मिळाले असेल, अशा विद्यार्थ्यांनी जेही कॉलेज त्यांना मिळालं आहे त्या ठिकाणी जॉईनिंगसाठी जायचं आहे. जर तुम्हाला कॉलेज पसंत असेल तर तुम्ही रिटेन्शन देऊन ॲडमिशन फायनल करू शकता, अन्यथा तुम्ही देखील कॅप राऊंड 3 मध्ये अपग्रेडेशनसाठी जाऊ शकता. ज्याही वेळेस तुम्ही कॉलेजला ॲडमिशनसाठी जाणार आहात त्यांना स्पष्टपणे सांगा की आम्हाला कॅप राऊंड 3 मध्ये बेटरमेंटसाठी जायचं आहे, या ठिकाणी फक्त आम्ही जॉईनिंग करणार आहोत व त्याप्रमाणे कॉलेजकडून तुम्ही तुमची प्रोसेस करून घ्या व जो काही जॉईनिंगचं लेटर असतं अशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. अशा प्रकारचं लेटर प्रत्येक विद्यार्थ्यांनी घ्या. या ठिकाणी आपण पाहू शकतो जॉईनिंग आहे यस, रिटेन आहे नो.
तर जेही विद्यार्थी बेटरमेंटसाठी जाणार आहेत, प्रत्येक विद्यार्थ्यांनी अशा प्रकारचं लेटर कॉलेजकडून घ्या व तुम्ही कॅप राऊंड 3साठी बेटरमेंटसाठी जाऊ शकता. अनेक कॉलेजेस विद्यार्थ्यांना चुकीची माहिती देत आहेत की जर तुम्ही राऊंड 2मध्ये मिळालेलं कॉलेज नाही घेतलं तर नंतर तुम्हाला मग मॅनेजमेंट कोटामध्ये जावं लागेल. तर अशा प्रकारचं काहीही नाही. जर तुम्हाला बेटरमेंटसाठी जायचं आहे तर जेही तुम्हाला कॅप राऊंड 2मध्ये कॉलेज मिळालं आहे त्या कॉलेजला फक्त तुम्ही जॉईनिंग करा व अशा प्रकारचं लेटर कॉलेजकडून घ्या. कॅप राऊंड 3मध्ये आपण नव्यानं चॉईस फिल करून बेटरमेंटसाठी जाऊ शकतो. जर तुम्हाला कॅप राऊंड 3मध्ये दुसरं कोणतं कॉलेज मिळालं तर तुम्ही तिकडे प्रवेश घेण्यासाठी जाऊ शकता. अन्यथा जर तुम्हाला कॅप राऊंड 3मध्ये कोणतेच कॉलेज मिळाले नाही तर जे कॉलेज तुम्हाला आता मिळालं आहे तेच कॉलेज तुमचं राहील. त्यामुळे जास्त काळजी करण्याची गरज नाही. ज्या विद्यार्थ्यांना बेटरमेंटला जायचं आहे अशा विद्यार्थ्यांनी कॉलेजला रिटेन्शन देऊ नये. कॅप राऊंड 3साठी तुम्ही पार्टिसिपेट करून बेटरमेंटसाठी जाऊ शकता. या संदर्भात जर तुमचे आणखी काही डाऊट असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारा, त्या ठिकाणी मी तुम्हाला नक्की रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. तुर्तास या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.